नमस्कार मित्रांनो, digital katta या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे, उद्या एकवीस तारखेला बारावीचा जो रिझल्ट आहे तो लागणार आहे. तर तो रिझल्ट कोणत्या कोणत्या वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर रिझल्ट जो आहे तो कशा प्रकारे पाहायचा आहे हे देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटी या बटनावर क्लिक करा, कारण जेवढ्या पण नवीन नवीन अपडेट येतील त्या सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुम्ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या मार्फत एक नोटीस काढण्यात आलेली आहे आज दिनांक वीस तारखेला. तर यामध्ये काय विषय आहे, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेचा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसच्या निकालाबाबत जी नोटीस आहे ती ही नोटीस आहे. तर नोटीसमध्ये काय काय माहिती आहे हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल जो आहे तो खाली दिलेल्या संकेतस्थळावर मंगळवार दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या नंतर जाहीर करण्यात येत आहे. तर तुम्हाला इथे पाच वेब सहा वेबसाईट दिलेल्या आहेत, रिझल्ट आहे तो पाहता येणार आहे. तर सर्व इथे तुम्हाला दिलेले आहे, हे तुम्ही नोटीस जी आहे ती पूर्णपणे पाहून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही नोटीस तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे.
मित्रांनो, तुम्हाला उद्या देखील एक व्हिडिओ तुम्हाला कसा रिझल्ट पाहायचा याचा देखील एक व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आपल्या मित्रांपासून नक्की शेअर करा. धन्यवाद.